नमस्कार, मी नेहा. केल्यानी देशाटन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या या चॅनलवरती आपण भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणांबद्दल, तिथल्या कल्चरबद्दल, संस्कृतीबद्दल आपण बोलत असतो. मला जर काही ना काहीतरी माहिती जर बघायला मिळाली कुठे तर मी ते शूट करून या चॅनलवरती शेअर करत असते. पण अख्ख्या भारतामध्ये काय गोष्टी चालल्यात हे बघता बघता आपल्या घरात, आपल्या संस्कृतीमध्ये ज्या काही गोष्टी करायच्यात त्या न करून चालत नाही ना. त्याच्यामुळंच आज आपला जो सण आहे बैलपोळा, त्याच्यासाठी मी इथं केलेली आहे बैलांची पूजा. म्हणजे ही केलेली होती सकाळीच, पण आता संध्याकाळी मी याचा व्हिडिओ बनवतेय. तर बैलपोळा आपण थोडंसं कन्फ्युजन आहे आपल्याकडे, दोन दिवशी वेगवेगळ्या केलं जातं. म्हणजे एक तर असतं की श्रावणी अमावस्येला काही लोकांकडे असतो, म्हणजे जो कर्नाटकी बेंदूर म्हटला जातो, तर कर्नाटकी बेंदूर असतो तो असतो श्रावणी अमावस्येला. आणि विदर्भाच्या बाजूला जो म्हणजे कोल्हापूर साईडला वगैरे कर्नाटकी बेंदूरच केला जातो, आणि विदर्भाच्या बाजूला किंवा इतर ठिकाणी जो केला जातो तो असतो बैल पोळा. तर आता कशासाठी करतात याची पूजा ते तर तुम्हाला माहिती आहे. काही नाही, जर आपल्या घरी बैल नसतील तर मग अशा पद्धतीने छान मातीची बैलजोडी आणून ती छान पूजा केली जाते त्याची. आता मी ते निर्माल्य वगैरे काढलं आहे, पण तिथं फुलं व्हायची, त्याला छानसा नैवेद्य ठेवायचा, त्याच्या कानामध्ये कडबोळी, कडबोळी माहिती आहे ना तुम्हाला, आपली जी चकलीची भाजणी असते तर त्या भाजणीचा थोडंसं पीठ मळून ते हातावरती त्याची नळी करून मग त्याचा असा गोल आकार, म्हणजे आपण दिवाळीमध्ये आपण खायला करतो ना तशा पद्धतीचं करून ते त्या दोन शिंगांच्या मध्ये ते लटकवायचं असं असं, आणि मग अशा पद्धतीने त्याला काहीतरी नटवतात आणि मग त्याची पूजा करतात छानशी. तर असा असतो बैलपोळ्याचा सण. आणि आपली जी काही संस्कृतीतले सणवार असतात ना, ते शक्यतो आपल्या आसपासच्या लोकांना किंवा निसर्गाची अशी कृतज्ञता व्यक्त करायची, म्हणजे तुम्ही आहात म्हणून आमचं बरं चाललंय अशा थॉटनी ते सगळे सण करायचे असतात. तर तशाच पद्धतीने पूर्वी खूप लोकं शेतीच करायची आणि आपल्या शेतीसाठी अत्यंत उपयोगी असलेला बैल, या बैलाची छानपैकी पूजा करून त्याला छान सुखावून, कारण आता पावसाळ्याचे दिवस असतात, पेरणी वगैरे सगळं झाल्यानंतर बऱ्यापैकी शांतता असते काही दिवस, आणि मग बैलालाही विश्रांती घेता यावी, त्याला छान गोडाधोडाचं काहीतरी खाऊ घालावं, त्याची थोडीशी एक मजा, छान त्याची मिरवणूक काढायची, त्याला छान नटवायचं, त्याच्या अंगावरती टाकण्यासाठी छान छान झूल शिवायची, म्हणजे ती जी कापडी असतात ना ते का मागं असं पाठीवरती टाकतात, तर तशा झुली शिवायच्या त्याच्या, त्याची त्याची शिंग आहेत ती वेगवेगळ्या रंगाने छानशी रंगवायची, त्याच्या पायामध्ये काय काय छान तोडे घालायचे. आणि मग गावामध्ये स्पर्धा पण असतात बऱ्याच ठिकाणी. म्हणजे त्या स्पर्धा म्हणजे बैल झुंजवण्याच्या नाही बरं का, बैलगाड्या कुणाचा सगळ्यात जास्त चांगला आहे, म्हणजे कोणी छान डेकोरेट केला आहे वगैरे. आणि मग अशा पद्धतीने काय काय छान म्युझिक वगैरे लावतात किंवा मग काही वेळेला गावातलीच तरुण मुलं छान काही ना काहीतरी परफॉर्मन्सेस करत असतात. अजूनही पुष्कळ गावांमध्ये अशाच पद्धतीने बैल पोळा हा साजरा केला जातो. याच्यामध्ये ना मला आता माझं सासर विदर्भाचं असल्यामुळं, नागपूर असल्यामुळं मला तिकडची एक नवीन पद्धत कळली जी मी इकडे कधी बघितलेली नव्हती. तर तिकडे काय करतात की जी लहान मुलं असतात, म्हणजे त्या घरामध्ये जर का साधारण एक 10-12 वर्षापर्यंतची जी वयाची जी मुलं असतात, तर त्या मुलांसाठी म्हणून आपण जशी आपली मोठी बैलगाडी असते ना, तशा पद्धतीने छोटंसं तसंच म्हणजे तसं अगदी प्रतिरूप म्हणता येईल अशा पद्धतीने छोटासा बैलगाडा म्हणजे बैलगाडी बनवून घेतात आणि लाकडीच दोन छोटे छोटेसे असे बैलही बनवून घेतात. अगदी ह्या साईजचं नाही बरं का, व्यवस्थित असे थोडेसे मोठे, आणि ते सगळं अटॅच केलेलं असतं, तिकडं ते विकत पण मिळतं. आणि मग लहान मुलं त्याची एक वेगळी मिरवणूक काढतात, तर त्याला म्हटलं जातं तान्हा पोळा. तान्हा म्हणजे छोटासा आणि पोळा, तर लहान मुलांचा असा तान्हा पोळासुद्धा विदर्भामध्ये करायची पद्धत आहे असं मला लग्न झाल्यानंतर मला कळलं इकडे. अर्थात मी स्वतः अजून तो प्रकार बघितलेला नाही आहे, पण जर तुम्ही बघितलेला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा इंस्टाग्रामवरती आपलं जे पेज आहे केल्याने देशाटनचं, तर तिकडं तुम्ही त्याचे फोटो पण शेअर करू शकता. असेल तर मी स्टोरी शेअर करेन त्याची, जर तुम्ही तुमच्यापैकी कोणी असं सेलिब्रेट केलं असेल तर मला नक्की सांगा.